सध्या सगळीकडे Dangal सिनेमाची चर्चा आहे. 100 कोटींपेक्षाही अधिक कमाई केलेला हा सिनेमा मात्र आता एका वेगळ्याच वादात अडकलेला आहे. आमिर खानच्या Dangal सिनेमात आपली व्यक्तिरेखा नकारात्मक दाखवल्याने पैलवान गीता फोगटचे खऱ्या आयुष्यातील प्रशिक्षक Pyara Ram मात्र नाराज झाले आहेत. सिनेमात आपली व्यक्तिरेखा नकारात्मक दाखवल्यामुळे प्रशिक्षक Pyara Ram सोंधी हे आता कायदेशीर कारवाई करण्याच्या विचारात आहेत. सिनेमात दाखवलेल्या माझ्या व्यक्तिरेखेबाबत मी आधी आमिरशी बोलणार आहे. आमिरसारख्या मोठ्या कलाकाराकडून मला ही अपेक्षा नव्हती, असंही ते यावेळी म्हणाले. प्रशिक्षक Pyara Ram सोंधी यांच्या मते महावीर फोगट सज्जन व्यक्ती असल्याचे सगळ्यांनाच माहीत आहे. त्यांनी कधीच आमच्या कामात हस्तक्षेप केला नाही. मुलींच्या सामन्यांवेळी ते अनेक वेळा नसायचेच. Dangal पाहून आल्यानंतर माझ्या एका शिष्याने विचारलं की 2010मध्ये कॉमनवेल्थ गेम्समध्ये तुम्हीच प्रशिक्षक होतात का? मी त्यावर हो म्हणालो. पुढे त्यांनी विचारले की अंतिम सामन्याच्या वेळी तुम्ही गीताच्या वडिलांना खरंच एका खोलीत डांबून ठेवले होते का? ही माझ्यासाठी फारच आश्चर्यकारक बाब होती, कारण असे काहीच घडले नव्हते. आता हा वाद कोणते नवीन वळण घेईल हे येणारा काळच सांगू शकेल. अधिक माहितीसाठी पाहत राहा loksatta.com.